कृष्णाकाठ आत्मचरित्र यशवंतराव चव्हाण भाग 22, प्रकरण तिसरे, निवड. सर स्टॅफर्ड क्रिप्स यांचे शिष्टमंडळ काही राजकीय सुधारणेच्या योजना घेऊन आले होते हे खरे आहे. त्या योजनेचे स्वरूप काही तात्पुरते आणि काही लांब मुदतीचे असे दुहेरी होते. लांब मुदतीच्या गोष्टीसंबंधाने फारसा कोणी गंभीरपणे विचार करत नव्हते. त्यावेळच्या राजकीय परिस्थितीमध्ये प्रमुख पक्ष तातडीने कोणत्या प्रकारचे सत्तांतर होणार या एकाच कसोटीवर सर्व योजनांची परीक्षा करत होते. त्याचप्रमाणे क्रिप्स मिशनच्या योजनांचेही झाले. गांधीजींसह सर्व प्रमुख काँग्रेस नेते क्रिप्स यांच्याशी बोलून आले. त्याचप्रमाणे बॅरिस्टर जिना, डॉ. आंबेडकर, हिंदू महासभेचे पुढारी हेही सर्व पुढारी आपापल्या दृष्टिकोनातून त्यांच्याशी चर्चा करून आले. प्रत्येकाचे दृष्टिकोन वेगवेगळे होते, कसोट्या वेगवेगळ्या होत्या. त्या योजनांमध्ये युद्धकाळामध्ये सत्तेचा महत्त्वाचा भाग हा भारतीय प्रतिनिधींना देण्याचा प्रामाणिक हेतू नसल्यामुळे त्या योजना कोणीच स्वीकारल्या नाहीत. आपापल्या कारणासाठी प्रत्येकाने त्या योजनेचा त्याग केला. याला अपवाद म्हणजे फक्त एम. एन. रॉय होते. अपेक्षेप्रमाणे सर स्टॅफर्ड क्रिप्स जसे आले तसे गेले. तसे ते अपयश पदरात घेऊन गेले. परंतु हे अपयश सर स्टॅफर्ड क्रिप्स यांचे वैयक्तिक होते असे मी म्हणणार नाही. हे अपयश ब्रिटिश सत्तेचे होते, प्रधानमंत्री चर्चिल यांचे होते. युद्धाने जरी उलटी दिशा घेतली असली तरी सत्तांतर करण्याचा त्यांचा सुतराम हेतू नव्हता. याचा परिणाम जो व्हायचा तोच झाला. देशामध्ये असंतोष वाढू लागला आणि वाढत्या युद्धाच्या परिणामाबद्दल चिंता फक्त पुढाऱ्यांच्याच मनात राहिली नाही तर ती जनतेच्या मनातसुद्धा निर्माण झाली. याच सुमाराला महात्मा गांधींच्या विचारामध्ये फार महत्त्वाचा फरक पडला. क्रिप्स यांना चर्चेच्या प्राथमिक अवस्थेत ते भेटल्यानंतर पुन्हा ते क्रिप्सना भेटायला गेले नाहीत. कारण त्यांची खात्री झाली होती की ब्रिटिशांना काही करायचे नाही आहे. गांधीजींनी आतापर्यंत प्रतिकात्मक सत्याग्रह, प्रातिनिधिक सत्याग्रह या तऱ्हेने मार्ग शोधून जनआंदोलन टाळण्याचा प्रयत्न केला होता. पण त्यांच्या मनामध्ये विलक्षण खळबळ होती. पूर्वेकडील जपानचे युद्ध जसे आक्रमक स्वरूप धारण करू लागले तसे त्यांच्या चिंतनाला दुसरे वळण लागले असे दिसते. एका मौनाच्या सोमवारी ते आपल्या चिंतनात असताना त्यांच्या मनामध्ये विचार आला की मोठे जनआंदोलन करून ब्रिटिशांना या देशातून बाहेर जाण्याचे आवाहन केले पाहिजे.
त्यांनी हा आपला विचार आपल्या एका इंग्रजी मित्राला कळवला होता. क्रिप्स मिशननंतर प्रसिद्ध झाले. 1942च्या एप्रिल, मे व जून या 3 महिन्यांतील हरिजनमधले त्यांचे लेख मी वाचत होतो तेव्हा त्यांच्या विचारात झालेला हा महत्त्वाचा बदल माझ्या लक्षात आला. तसा तो कोणाच्याच लक्षात आला असता इतका स्पष्ट होता. कोणाच्याही लक्षात आला असता इतका स्पष्ट होता. जसजसे दिवस जाऊ लागले तसतसे लेख अधिक तीव्र, अधिक स्पष्ट, अधिक जहाल होत गेले. ते स्पष्ट शब्दांमध्ये ब्रिटिश सत्तेचे हिंदुस्थानमधून आपल्या मनाने निघून जाण्याची हीच वेळ आहे असा खडखडीत इशारा देऊ लागले. गांधीजींचे हे विचार जसजसे प्रसिद्ध होत होते तसतसे देशातील राजकीय हवामान गरम होत होते आणि जनआंदोलन होणार असे जे माझे निदान होते तेही खरे होणार अशी मला खात्री वाटू लागली. त्यावेळी जर जनआंदोलन झाले नाही तर हिंदुस्थान पुढे आलेली अत्यंत उत्कृष्ट संधी हिंदुस्थान गमावणार आहे अशा तऱ्हेची भावना मी आणि माझ्या भोवतालचे कार्यकर्ते यांचीही झाली होती. त्यामुळे 3 महिन्यांच्या काळात काँग्रेसच्या नेतृत्वात झालेल्या विचारविनिमयाकडे आमचे लक्ष वेधले आणि यातून निश्चित निर्णय केव्हा येतो याकडे आमचे लक्ष लागून राहिले. 1942 सालच्या एप्रिल महिन्याच्या शेवटी अलाहाबाद येथे वर्किंग कमिटी आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटी यांची बैठक झाली. इतिहास घडवणारा तो काळ होता. जगाच्या भविष्याला कलाटणी देणाऱ्या या युद्धाच्या अत्यंत कठीण समयी हिंदुस्थानचे नेते देशाच्या भवितव्याचा विचार करण्यासाठी बसले होते. प्रामाणिक वैचारिक देवाणघेवाण आणि संघर्षाची पर्वा न करता आपली मते स्पष्टपणे एकमेकांना सांगण्याचा विक्रम येथे घडला. या दृष्टीने अलाहाबादच्या बैठका ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाच्या आहेत. यावेळी काँग्रेस नेत्यांमध्ये वेगवेगळे विचार आहेत याची स्पष्ट कल्पना आम्हा लोकांना आली. गांधीजींनी आपले विचार एका ठरावाच्या मसुद्याच्या रूपाने पाठवून दिले. त्यामधील महत्त्वाचा भाग असा होता की आता ब्रिटिश सत्तेने हिंदुस्थानमधून ताबडतोब निघून जावे आणि आमच्यावर आक्रमण करणारी जपानसारखी दुसरी सत्ता असली तरी त्याबद्दल काय करायचे ते आमचे आम्ही पाहून घेऊ, अशा तऱ्हेची भूमिका त्या ठरावामध्ये होती. पंडित जवाहरलाल नेहरूंना स्वातंत्र्याची हमी हवी होती, तातडीने सत्तांतरही हवे होते. परंतु ताबडतोब ब्रिटिशांनी युद्धकाळात हिंदुस्थानातून निघून जावे असे म्हणण्यामध्ये त्यांच्या मनात काही वैचारिक विकल्प होते. ब्रिटिशांनी हिंदुस्थानातून ताबडतोब निघून जावे हे सुचवल्यामुळे फॅसिस्ट जपानशी हिंदुस्थान काही तडजोड तर करू इच्छित नाही ना, अशी कुशंका लोकशाहीवादी राष्ट्रात व जगतात निर्माण होऊ नये याची चिंता नेहरूजींना होती.
काँग्रेस पक्षाने जागतिक फॅसिझमविरुद्ध अत्यंत स्पष्ट भूमिका अनेक वर्षे घेतली होती व या परंपरेचा काँग्रेसला अभिमान होता. या परिस्थितीत त्याच्याशी विसंगत असे काही घडू नये असा त्यांचा आग्रह होता. विशेषतः हिंदुस्थानचे नेते जपानशी समेट करायला तयार आहेत अशा तऱ्हेचा गैरसमज पश्चिमेकडील देशात आला तर ते इष्ट नव्हे ही पंडित जवाहरलाल नेहरूंची भावना होती. त्यामुळे पंडित जवाहरलाल नेहरूंनी राजकीय परिस्थितीवरचा आपला वेगळा ठराव वर्किंग कमिटीपुढे ठेवला. हा ठराव त्यांनी प्रथम पाठवला नव्हता. त्यांनी फक्त आपले विचार वर्किंग कमिटीपुढे मांडले होते. तेव्हा मौलाना आझाद काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांनी नेहरूंना सुचवले की तुमचे जे विचार आहेत ते तुम्ही ठरावाचा मसुदा म्हणून पाठवा. त्यामुळे हा ठराव पंडितजींच्याकडून आला होता. वर्किंग कमिटीमध्ये जेव्हा चर्चा झाली तेव्हा पंडितजींच्या ठरावाच्या पाठीमागे बहुमत नव्हते असे दिसून आले आणि आता काँग्रेस नेतृत्वात फूट पडणार अशी सर्वांची भावना झाली. परंतु मौलाना आझाद यांनी आपल्या कौशल्याने ही फूट टाळली. नेहरूंच्या ठरावाच्या बाजूने बहुमत नव्हते तरी वर्किंग कमिटीच्या सभासदांचे मन वळवून त्यांनी तो ठराव वर्किंग कमिटीकडून पास करून घेतला. हा ठराव एका अर्थाने समेटाच्या स्वरूपात होता. अलाहाबादच्या या घटनेमुळे गांधीजी नाराज झाले असे तेव्हाच्या हरिजनच्या लेखातून व्यक्त होत होते. वृत्तपत्रात आणि आमच्या खाजगी चर्चांतही अशा हकीकती ऐकत होतो. अलाहाबादचा हा ठराव झाला असला तरी लोकांच्या मदतीने प्रसंग पडला तर काँग्रेसच्या नेतृत्वाला बाजूला ठेवून एक प्रचंड जनआंदोलन आपण या देशात उभे करून ब्रिटिशांना हिंदुस्थानमधून माघार घ्यायला लावली पाहिजे या निर्णयाप्रत गांधीजी आले होते. त्यांनी आपले हे विचार त्यांच्या काही जवळच्या सहकारी मित्रांना बोलूनही दाखवले होते आणि एका अर्थाने त्यांची थोडीफार तयारीही करण्याची मनस्थिती त्यांना दाखवली होती. त्यांना मानणारे जे पुढारी होते ते म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल वगैरे मंडळींशी ते याबाबत फार मोकळी चर्चा करत असत. हे सर्व त्यासंबंधीचे त्यावेळचे वाङ्मय चालले म्हणजे लक्षात येते. हे सर्व त्यासंबंधीचे वेगळे वाङ्मय वाचले म्हणजे लक्षात येते, गांधींच्या तोलामोलाचा माणूस जनआंदोलनाचा निर्णय घेण्याच्या मनस्थितीत येतो तेव्हा त्यांना जनमताची संपूर्ण कल्पना आली असली पाहिजे, हा त्याचा अर्थ आहे.
गांधीजींच्या बाबतीत एक गोष्ट स्पष्ट आहे की ते जेव्हा स्वतः निर्णय घेत असत तेव्हा त्या निर्णयासाठी प्रसंग पडला तर एकटे जायची पाळी आली तर ते जायला नेहमी तयार असत. अनेक नेते निर्माण करणारा हा नेता होता. त्यामुळे त्यांच्या जवळपासच्या त्यांनीच निर्माण केलेल्या नेत्यांपैकी काहींचा मतभेद असला तरी त्याने गांगरून जाण्याइतके ते काही दुबळे नव्हते. अलाहाबाद अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वेळी आणखी एक दुसरी महत्त्वाची घटना घडली, तिचा उल्लेख केला पाहिजे आणि ती म्हणजे राजाजींचे झालेले विलक्षण मतपरिवर्तन. 1921 ते 1930 सालच्या काळात गांधीजींच्या नाफेरवादाचे आणि त्यांच्या अहिंसात्मक सत्याग्रहाच्या सिद्धांताचे कौशल्यपूर्ण समर्थन काँग्रेसच्या वेगवेगळ्या बैठकीत राजाजींनी केलेले होते. तो इतिहास प्रसिद्ध आहे. पण आता राजाजी अलाहाबाद येथे झालेल्या अखिल भारतीय काँग्रेसमध्ये आणि वर्किंग कमिटीमध्ये जे बोलले आणि जी बाजू मांडली त्यावरून देशावर एका बाजूने दुसऱ्या परकीय सत्तेचे आक्रमण होत असल्याचे चिन्ह दिसत असताना ते अहिंसेवर आपला पूर्वीचा विश्वास राहिलेला नाही असे म्हणू लागले. त्यामुळे त्यांनी दोन ठराव मांडले होते. एक, मुस्लिम लीगची पाकिस्तानची मागणी तत्त्वतः मान्य करावी व त्यावर आधारित राष्ट्रीय सरकार हिंदुस्थानमध्ये बनवावे व दुसरा ठराव, आपल्या मद्रास राज्यात काँग्रेस सरकारने जो राजीनामा दिला होता तो परत घेऊन तेथे लोकांचे सरकार प्रस्थापित करावे, असे वेगवेगळे दोन ठराव आणले होते. आणि त्यांनी दुसरा ठराव नंतर मागे घेतला, परंतु पाकिस्तानच्या कल्पनेचा स्वीकार करण्याच्या ठरावाला ते घट्ट धरून राहिले. या अखिल भारतीय काँग्रेसला गेलेल्या काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची माझी भेट झाली. त्यांतील विशेषतः श्री बुवासाहेब गोसावी यांच्याशी झालेले बोलणे मला स्फुरते. त्यांनी मला सांगितले की राजकीय वास्तवता आणि तर्कसंगती याच्या आधारावर राजाजी आपली भूमिका इतकी उत्तम मांडत असत की त्यांच्यावर बौद्धिक आक्षेप घेणे अवघड जात होते. परंतु भावनेला त्यांचे म्हणणे पटत नसल्यामुळे अखिल भारतीय काँग्रेसच्या सभासदांनी त्यांना मदत केली नाही. राजाजींचा हा ठराव नापास झाला आणि त्यांनी ताबडतोब वर्किंग कमिटीच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर 2 महिन्यांनी काँग्रेसचाच राजीनामा देऊन ते मुक्त झाले. अलाहाबादच्या बैठकीनंतर गांधीजींच्याकडे देशातल्या नेत्यांची एकसारखी रीघ लागली. हरिजनमध्ये त्यांचे प्रसिद्ध होणारे लेख वाचून राष्ट्रीय दर्जाचे नेते हादरून गेले होते. त्यामुळे ही सर्व मंडळी त्यांचे मन आणि मत जाणून घेण्यासाठी वर्ध्याला जात होते.
या चर्चेनंतर वर्ध्याला जुलैमध्ये वर्किंग कमिटीची बैठक घ्यावी असे ठरले. त्याप्रमाणे जुलै महिन्यात वर्किंग कमिटीची बैठक वर्ध्यास झाली. या खेपेला गांधीजींनी वर्किंग कमिटीच्या बैठकीला हजर राहण्याचा निर्णय घेतला आणि वर्किंग कमिटीच्या चर्चांमध्ये पहिल्यापासून अखेरपर्यंत भाग घेतला. या चर्चेतून जो वर्किंग कमिटीने ठराव पास केला तो ठराव अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक स्वरूपाचा झाला. हिंदुस्थानमधून ब्रिटिशांनी माघार घ्यावी आणि ती तातडीने घ्यावी अशी आपली भूमिका गांधीजींनी स्पष्ट केली आणि इतर सर्व नेत्यांनाही ती भूमिका मान्य करावी लागली. गांधीजींची ही भूमिका होती की ब्रिटिशांची सत्ता हिंदुस्थानातून गेल्यानंतर सुद्धा अहिंसेचे तत्त्व सोडायचे नाही, याही गोष्टीवर त्यांनी भर दिला. जागतिक लोकशाहीमध्ये गैरसमज होऊ नये ही जी चिंता नेहरूंना लागली होती त्याची काळजी घेईल अशा तऱ्हेचे शब्दरचना ठरावात करण्यात येऊन काँग्रेसमध्ये फूट पाडण्याचे संकट वाटत होते ते टळले आणि तो ठराव एकमताने पास केला. अलाहाबाद ते वर्धा हा मतभेदाचा आणि विचारसंघर्षाचा प्रवास होता. लोकशाही पद्धतीने होणारी चर्चा आणि नेतेमंडळींना परस्परांबद्दल असणारा वैयक्तिक आदरभाव, प्रत्येकाची आपापल्या विचारातील प्रामाणिक निष्ठा यामुळे याला संघर्षाचे स्वरूप यावेळी आले नाही. एकमेकांच्या वैचारिक देवाणघेवाणीमुळेच ठराव एकमताने पास होऊ शकला. पुढे 7 ऑगस्टला मुंबईला छोडो भारतचा ठराव पास होणार होता. त्या ऐतिहासिक निर्णयाचा शुभारंभ हा वर्ध्याच्या सभेत झाला आणि म्हणून वर्ध्याची ही सभा फार महत्त्वाची आहे. गांधीजींचा हा मोठा राजकीय विजय होता. गांधीजींच्या मनामध्ये जनआंदोलनाचा निश्चित कार्यक्रम काय असावा या संबंधाने नेतेमंडळींनी चौकशी केली, पण तेव्हा गांधीजींनी स्पष्ट कल्पना दिली नाही. परंतु त्यांचा एक विचार स्पष्ट होता की जर इंग्रज सत्तेने बेपर्वाई दाखवून हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याच्या मागणीचा तिरस्कार केला तर त्यांच्याशी संपूर्ण असहकार केल्याशिवाय दुसरा मार्गच राहणार नाही. ही भावना त्यांनी बोलून दाखवली. कार्यक्रम त्यातून हळूहळू निघेल असेही त्यांनी बोलून दाखवले. वर्ध्याचा हा निकाल झाल्यानंतर सगळ्या देशभर एक नवे वातावरण निर्माण झाले आणि आम्ही आमच्या जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते एकमेकांशी चर्चा करून भवितव्यात घडणाऱ्या जनसंग्रामाची चर्चा करू लागलो. परंतु त्याच्या आधी आमच्या वैचारिक आयुष्यामध्ये एक महत्त्वाची घटना घडली होती. या सगळ्या राजकीय चर्चा, आंदोलने वगैरे गोष्टी चालू असताना हे सर्व समजून घेण्यात मी काहीसा व्यग्र होतो. परंतु माझ्या आईचा माझ्या लग्नासाठी पाठीमागे असलेला आग्रह काही कमी झाला नव्हता. आईचा विजय झाला आणि मी शेवटी लग्नास तयार झालो.
फलटण येथील कैलासवासी रघुनाथराव मोरे यांची कन्या वेणूताई हे स्थळ मला सांगून आले होते. मी त्यांना कबूल केले की मुलगी जर सातारला आणली तर मी साताऱ्यात जाऊन तिला पाहीन. मे महिन्याच्या सुरुवातीस ठरल्याप्रमाणे मी मुलगी पाहिली. वधूपसंतीचा माझा एक दृष्टिकोन होता. माझ्या घरात आणि विशेषतः माझ्या आईशी जमवून घेईल अशा संस्कारातील मुलगी पाहिजे अशी माझी धारणा होती. कैलासवासी रघुनाथराव मोरे हे फलटणचे असले तरी त्यांचा परिवार मुंबईत राहत असे. एका वर्षापूर्वीच त्यांचे निधन झाले होते. बडोदे राजघराण्याच्या खाजगी खात्यामध्ये ते महत्त्वाचे गृहस्थ होते. त्यांची फलटणला उत्तम शेती होती. वर्षातून 2 महिने आपल्या गावी जाऊन तेथील घरंदाज संस्कार मुलींना मिळतील याची ते काळजी घेत असत. मोरे परिवाराची ही पार्श्वभूमी होती. शिक्षित पण एकत्र कुटुंबात रमून जाईल अशी वधू मला पाहिजे होती. साताऱ्यात यादोगोपाळ पेठेतील त्यांच्या नातेवाईकांच्या घरी मी वेणूताईला प्रथम पाहिले. काही प्रश्नोत्तरे झाली. मी वकील असलो तरी राजकीय कार्यकर्ता आहे हे मी स्पष्ट केले. तिच्या चेहऱ्यावर मला विलक्षण सौम्य प्रसन्नता दिसली. दिव्यासारखे लखलखणारे तिचे मोठे डोळे पाहून माझ्या मनाने होकार दिला. कराडला परत जाऊन माझा होकार मी माझ्या आईला कळवला. मेच्या सुरुवातीस हे सर्व घडले आणि 2 जून रोजी माझा व वेणूबाईचा विवाह कराड येथे झाला. आज जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा एका बाजूने जनआंदोलनाच्या बाजूने आपले मन तयार करणारा मी हे जनआंदोलन असे उंबरठ्यावर आले असताना लग्नाला कसा उभा राहिलो हा विचार केव्हा केव्हा माझ्या मनाशी येऊन जातो. परंतु निर्णय घडला हे खरे आणि त्यातून माझे पुढचे जीवन घडत गेले हेही खरे. तर्क आणि जीवन नेहमीच हातात हात घालून चालते हे खरे नाही हाच त्याचा अर्थ. आणि एका दृष्टीने जनआंदोलनाचा जो वादळी संसार मला पुढे पाहायचा होता त्यासाठी आवश्यक ती जोडीदारीण मला मिळणार होती. त्याचा हा योगायोग होता किंवा अर्थ होता असे म्हटले तरी चालेल. माझ्या विवाहासाठी जिल्ह्यातले हजारो कार्यकर्ते मोठ्या आनंदाने आणि प्रेमाने जमले होते आणि माझ्या विवाहास मला आशीर्वाद देण्यासाठी म्हणून आलेले स्वामी रामानंद भारती यांनी विवाह समारंभाच्या शेवटी भाषण केले. त्यामध्ये या होणाऱ्या जनआंदोलनाचा अतिशय सूचक असा उल्लेख केला.
नवनवीन पुस्तके ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.